नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. मनस्पंदवर आज एक छोटीशी कथा. ती परत आली. पण कॉलेजचा हॉल भरलेला होता. सगळीकडे हशा, जुन्या आठवणी, फोटो, गोंधळ सुरू होता. खूप वर्षांनी आज कॉलेजचं गेट टुगेदर. तो एकटाच उभा होता, हातात कॉफीचा कप आणि डोळ्यात अस्वस्थता घेऊन. अरे, तू एकटाच? कोणीतरी विचारलं. ती नाही आली का? कारण कॉलेजमध्ये ते दोघं फेमस कपल होते. लव्ह बर्ड्स म्हणायचे सगळे. तो हलकेच हसला. माहिती नाही, खूप वर्ष संपर्क नाही. तेवढ्यात ती आत आली आणि क्षणभर सगळ्यांचं लक्ष नकळत तिच्याकडे गेलं. कारण ती पूर्वीसारखी नव्हती. कॉलेजमध्ये ती लाजाळू होती, कमी बोलणारी, नजरेत नजर घालायला कचरायची, नेहमी त्याच्याच सावलीत राहायची. पण आज आज तिच्या चालण्यात आत्मविश्वास होता, बोलण्यात स्थिरपणा होता, डोळ्यात भीती नाही, शांत समाधान होतं. साधा पेहराव, पण व्यक्तिमत्व उठून दिसणारं. ती कुणाचं लक्ष वेधून घेण्यासाठी नव्हे, तर स्वतःत पूर्ण असलेली म्हणून उभी होती. तो तिला पाहतच राहिला आणि आठवणी मागे धावू लागल्या. कॉलेजचं प्रेम हळूहळू लग्नात बदललं. सुरुवातीची काही वर्ष छान गेली, पण नंतर छोटे छोटे वाद सुरू झाले. तो प्रत्येक वेळी म्हणायचा, माझ्या शिवाय तुला कोण सांभाळलं असतं? तुला काय जमतं? मी आहे म्हणून तू आहेस. ती गप्प राहायची, कारण तिच्याकडे आई वडील नव्हते, लहानपणीच गेले होते. आजी आजोबांसोबत वाढलेली ती लग्नानंतर तेही गेले आणि तो तोच तिचं सगळं जग बनला. पण त्याने तिला हळूहळू गृहीत धरलं. ती हसणं थांबवू लागली, बोलणं कमी झालं, स्वतःवरचा विश्वास हरवू लागला. एक दिवस ती निघून गेली. कोणताही मोठा वाद नाही, फक्त थकवा. त्यानंतर संपर्क तुटला. तो काही दिवस रागावला, मग शांत झाला आणि हळूहळू तिची किंमत कळायला लागली. त्याने तिला शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती कुठेच मिळाली नाही.
आणि आज ती समोर उभी होती. ती पुढे आली, हलकीच हसली. कशी आहेस? त्याने विचारलं. छान, ती म्हणाली. मला तुझ्याशी बोलायचं होतं. त्याचा आवाज थरथरत होता. ती शांतपणे ऐकत होती. मी चुकलो, तो म्हणाला. खूप गृहीत धरलं तुला. माफ करशील का? ती क्षणभर थांबली आणि म्हणाली, मी तुझा कधीच द्वेष केला नाही. मी फक्त स्वतःला वाचवलं. तो गप्प झाला. मी तुला माफ करते, ती पुढे म्हणाली, कारण माफी माझ्या शांततेसाठी आहे. तो आशेने पाहू लागला. पण ती पुढे म्हणाली, परत येणं शक्य नाही. का? ती हलकीच हसते. कारण मी आता स्वतःला ओळखते आणि ज्याने एकदा मला काहीच नाही असं वाटायला लावलं, त्याच्याजवळ परत जाणं हे माझ्यासाठी मागे जाण्यासारखं आहे. ती वळते, काळजी घे इतकंच म्हणते आणि निघून जाते. तो तिथेच उभा राहतो. हॉलमधला गोंधळ पुन्हा सुरू होतो. पण त्याच्यासाठी आजचं हे गेट टुगेदर एक भेट नव्हती, तर एक धडा होता. कधी कधी प्रेम संपत नाही, फक्त माणसं पुढे निघून जातात. माफी दिली जाते, पण स्वतःची किंमत ओळखल्यानंतर परत जाणं आवश्यक नसतं. कारण काही नाती आपल्याला शिकवण्यासाठी असतात, थांबवण्यासाठी नाहीत. ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनस्पंदला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.